शाहिद बाईंनी हे कुठं आणलेले? हे सगळं बांधकाम बांधकाम दिसतंय यार. अहो शाहिद बाई, हे काय आणलेले तुम्ही?
अहो, हे तुम आमची जागा आणि तुमचं घर असं हे प्रे- आपल्याला एक आणलेलं आहे तुमच्यासाठी खास.
पण इकडे कोण बोलणार दिसत नाही राव.
आहेत ना साहेब आहेत.
अरे हाय का? अरे हाय हाय आहे साहेब, साहेब आहे. ओके.
या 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 या.
अहो साहेब, हे काय आहे? काय हे आणलेले
अहो, तुमच्यासाठी हाऊस बंगलो आणलेले आहेत, स्वस्त आणि मस्त.
आमच्यासाठी? का काय भाव, चिल्लर भावामध्ये देतात का काय?
तीस लाखात तीस लाखात टू बी एच के.
तीस लाखामध्ये टू बी एच के,
हो, पस्तीस लाखात थ्री बी एच के.
पस्तीस लाखामध्ये three B H K.
Three B H K हो.
नावावरती होणार का नाही साहेब?
जागेत सकट तुम्हाला खर्चासकट तीस लाखात पूर्ण सगळं मिळणार आहे.
जागे सकट,
जागेत सकट तुम्हाला तीस लाखात टू बी एच के.
म्हणजे एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट नावावरती होणार आहे पहिला, आणि त्यानंतर मग हे बांधकाम करून देणार तुम्ही.
हो हो हो. हे सगळं बांधकाम तुम्हाला रेडी करून देणार.
मला असं वाटतं की किती, एक दोन तीन, थ्री बी एच के दिसतो का काय?
हा, हे थ्री बी एच केच आहे.
थ्री बी एच केच आहे. आणि काय हाईट काय असणार आहे जे?
हो, हे एकवीसशे चौतीस तुम्हाला बिल्टअप दिलेला आहे याचा.
एकवीसशे चौतीसचा बिल्टअप आहे.
हो हो.
बरं, हे नेमकं कुठं आलेले?
उरळी कांचन पासून.
एक मिनिट थांबा थांबा. अहो इथं विसरले आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, शाहिद भाऊ पण आहे आपल्या बरोबर. आणि साहेब तुमचं नाव?
राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील साहेब पण आहे. आणि तुम्ही बघू शकतात आज इथं आपण आलेले डायरेक्टली. हे तुम्हाला हे जे दिसतं ना, थोडे दिवस गेल्यानंतर तुम्ही स्वतः बोलणार की खूपसूरत जबरदस्त बंगला. तर मी एक रिक्वेस्ट करणार आहे की जरा आरामशीर, आज सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे साहेब.
बरोबर बरोबर.
चला आम्ही आहे. आणि शाहिद भाऊ काय बोलतात तुम्ही?
आता आपण संपूर्ण माहिती घेऊ.
हा
आणि ज्या लोकांना उरळी कांचन पुणे सोलापूर हायवेच्या जवळ ज्या लोकांना स्वतःचा two B H K, three B H K सगळ्या सुखसोयी सुविधांसह ज्यांना घ्यायचं आहे, ज्यांना जे बाहेर राहायला आहेत, ज्यांना डायरेक्ट इथं घर बनवायचं आहे आणि राहायला यायचं आहे किंवा फार्म हाऊस बनवायचं आहे, त्या लोकांसाठी हे प्रोजेक्ट आहे.
हा बिलकुल. तर साहेब इकडून स्टेशन किती असणार हो?
अगदी चालत गेले तर दहा मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे.
दहा मिनिटाच्या आतमध्ये.
दहा मिनिटाच्या चालत गेले तरी.
भारी एकदम यार. नाही पण पुणे स्टेशन किती असणार आहे साहेब, मेन आपला सेंटर?
पुणे पुणे स्टेशन तुम्हाला एक पाऊण तास लागेल इथून जायला.
पाऊण तास लागणार आहे.
हो हो, तीस
तीस ते पस्तीस किलोमीटर आहे.
ती तीस ते पस्तीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटरच्या आसपास.
एक एक पंचवीस किलोमीटरच्या आसपास बसेल. हो,
आणि बघायला गेलं साहेब इकडं म्हणजे दुकानं वगैरे सगळं आहे का इथं?
सगळं तुम्हाला पाच ते दहा मिनिटात सगळं कव्हर होतंय. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन वगैरे हे सगळं तुम्हाला पाच ते दहा मिनिटात तुम्हाला इथून कव्हर होतंय.
Okay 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 okay. Shahid भाई थोडं दाखवा ना, हे घर दाखवा पहिला. असं असं इकडून गार्डन बिल्डर पण आहे का? हे गार्डन आपलेच आहे का?
हो, तुम्हाला हो, आपलंच गार्डन आहे. हे गार्डन सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे.
हा, गार्डन सुद्धा दिलेलं का?
हो हो.
जबरदस्त आहे.
पण साहेब, कलाकारी खूप भारी बनवलेली राव, मला लय आवडलं. आणि निसर्गाच्या एकदम सानिध्यामध्ये आहे, नॅचरल वातावरणामध्ये आहे.
हो हो, अगदी नॅचरल वातावरण आहे.
मंडळी, तुम्ही बघू शकतात, हे तुमच्या समोर आहे. आज शाहिद भाई, मला असं वाटतं का काय बोलणार का नाही माहित नाही, त्यांची बोलती बंद झाली का काय?
अहो, एवढ्या सुरेख आणि एवढा सुंदर बघून आणि हे सगळं लोनची फॅसिलिटीज आहे, कागदपत्र सर्व आहे, त्यामुळं काय बोलायचं इथं कामच राहिलेलं नाही आहे. फक्त तुम्ही यायचं आहे, जागा पसंत करायची आणि घरचं स्वतःचं घर बनवायचं आहे.
हा हा बरोबर बरोबर. आणि शाहिद भाई, साहेब, अजून एक मला सांगा की हे कसं काय लोन होणार आहे, मग नेमकं कसं काय घ्यायला पाहिजे, कसं काय यायला पाहिजे?
हम्म.
येण्याचा ऍड्रेस आहे, नंबर दिलेले, तिथून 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 ते कॉन्टॅक्ट करणार.
बरोबर बरोबर.
फक्त ऍड्रेस सांगू नका, जरा थोडस सस्पेन्स ठेवू आपण, कारण की शाहिद भाऊ आहे, शाहिद भाईची गाडी आहे, शाहिद भाई येतात इथं त्यांना घेऊन.
बरोबर बरोबर. हां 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 हां.
ओके, बाकीचं टेन्शन नाही.
हो हो हो.
एवढं आहे की उरली कांचनमध्ये आपण तेवढं डिक्लेरेशन करून टाकू.
बरोबर.
बरं, हे कसं काय, म्हणजे काय किती डाऊन पेमेंट करायला लागणार, म्हणजे कसं काय लोन कसला होणार आहे? एन ए प्लॉट आहे का ऍग्रिकल्चर प्लॉट आहे?
आपण आपण ह्याच्यावरती सत्तर टक्के तुम्हाला लोन सँक्शन होतंय.
सत्तर टक्के.
हो.
ओके, म्हणजे सत्तर टक्के लोन सँक्शन होणार आहे.
हो. जर हो.
तर हे काय कुठल्या पण बँकेचं होणार का?
नाही नाही, आपण आपण फायनान्स बरोबर टाईप केलेलं आहे.
हम्म
हा, त्यांच्याकडून आपण ते करून देतोय.
फायनान्स बरोबर टाईप केलेलं तुम्ही.
हो हो.
ओके, आणि फायनान्स कुठला असणार, काय व्याज काय असणार त्याचा?
इजी इजी फायनान्स आहे. साडे दहा ते साडेबारा टक्क्यापर्यंत त्याचं व्याजदर असणार आहे. कमीत कमी साडे दहा, जास्तीत जास्त साडेबारा.
ओके, आणि काय डॉक्युमेंटेशन काय काय द्यायला लागणार आहे?
डॉक्युमेंटेशन तुमचे केवायसी वगैरे, जे तुमची इन्कम स्लिप जे काय असेल, पगार असेल तर पगारची स्लिप.
बरं, नेमकं असं असं धरा की मी मला हे थ्री बी एच केच घ्यायचे, तर मला कॅश किती द्यायला लागणार आहे ह्यासाठी?
हम्म हम्म. तुम्हाला दहा लाख त्याचे कॅश द्यावं लागतील. दहा लाख तुमच्या आल्यानंतर आपण तुम्हाला खरेदी खत करून देतो.
दहा लाख. हम्म
जागा तुमच्या नावावर ते सातबारा तुमच्या नावावर येतोय. तिथून पुढे आपण कन्स्ट्रक्शन चालू करू. कन्स्ट्रक्शन चालू केलं तर कन्स्ट्रक्शन झाल्यावर त्याचं तुम्हाला ग्रामपंचायत नोंद वगैरे सगळं ते आम्हीच करून देणार आहे.
ओके, म्हणजे पस्तीस लाखाचा पडणार आहे ना?
हो, ती थ्री बी एच के पस्तीस लाखाला आहे.
थ्री बी एच के पस्तीस लाखाला पडणार आहे.
पस्तीस लाखाला आहे हो.
आणि मला हे हे काय हप्ता किती बसणार आहे मला? तुम्ही फॉरवर्ड फायनान्स बोलले तर.
आता तो तुमच्या घेण्यावर आहे. आता तुम्ही पिरियड किती घेताय, आता तुमचं इन्कम किती आहे, तुमचा हप्ता किती बसवायचा आहे, ते सगळं तुमचं.
हा, एक धरून चाला की माझा माझा पेमेंट जे पंचेचाळीस हजार रुपये माझा पेमेंट आहे, आणि मला काय म्हणजे काय एक जजमेंट जजमेंट सांगा की किती बसणार, कारण की मला पंचेचाळीस हजारामध्ये माझं घर पण चालवायचं आहे.
हा. हम्म हम्म. समजा तुम्ही तेवीस लाखाचं एक लोन घेतलं समजा, तर साधारण तुम्हाला तीस बत्तीस पर्यंत हप्ता बसतो.
हा हा हा
हा, ते तुमच्या पिरियडवरती आहे. परत ते तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही पिरियड मोठा घेऊ शकता.
हा हा
तुम्हाला कमी लवकर फेडायचं असेल तुम्ही हप्ता कमी घेऊ शकता, म्हणजे पिरियड कमी घेऊ शकता.
मी एक धरून चालू का, मी महिन्याला पंधरा हजार देऊ शकतो का साहेब? महिन्याला पंधरा हजार
पंधरा आता ते तुम्हाला बँक सगळे सांगतील त्याबद्दल.
तरी पण एक जजमेंट, एक आपण रफली जजमेंट लोकांना जे बघतात ना आपल्याला, त्या लोकांसाठी एक जजमेंट आपण, कारण की लोकांची इच्छा आहे की आम्ही जे अं, जे भाडा भरतो आम्ही पंधरा वीस हजार, बारा हजार, तर थोडंसं म्हणजे दहा हजार पण भरतो भाडा, पण आपण एक काम करू, खिशातून अजून पाच हजार रुपये भरून टाकू, पंधरा हजार तरी देऊ.
हम्म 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 हम्म. हम्म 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 हम्म.
बाकीचं मग त्यांचं आहेत ना घरचं स- लागलेले राशन पाणी वगैरे.
हा, बरोबर आहे. प्रत्येकाचा घरचा खर्चही असतो.
हा, तर तर त्या हिशोबामध्ये पंधरा हजार भरलं तर चालन का साहेब एक थ्री बी एच केला?
हा, पंधरा मध्ये शक्यतो.
नाही, ते जे तुम्ही बोलता ना दहा लाख, ते भरून टाकू आपण.
हा हा, पण मग पुढचं लोन तुम्ही किती घेतायत, तुम्ही हप्ता कसा घेतायत, त्यानुसार तो तुमच्यावर आहे.
हा
तुम्हाला पंधरा हप्ता घ्यायचा असेल, तुमचा पिरियड मोठा जाईल.
हा
तुम्हाला पंधरा वर्ष, वीस वर्ष असा पिरियड घ्यावा लागेल.
बरोबर. आणि त्याला काय व्याज वगैरे काय असणार आहे?
साडे दहा ते साडेबारा टक्के.
अरे बा, म्हणजे कितीपर्यंत जाईल? पस्तीस लाख बोलतात तुम्ही, आणि ते सगळं धरून कितीपर्यंत एक जजमेंट तुम्हाला एक एक थोडंसं जजमेंट आपण एक जे बघा.
हम्म हम्म. आता आता जजमेंट आता ऐका, हे सगळं बँकरचे विषय आहेत. आता ते कसं फायनान्सवाले तुम्हाला हे डीपमध्ये माहिती देऊ शकतात.
ओके ओके
तुम्ही कॅशमध्ये जर घ्याल,
हा, पस्तीस पर्यंत बरोबर.
हा, कॅशमध्ये घेतलं तुम्हाला पस्तीस मध्ये सगळंच मिळतंय.
पण आजच्या जाम काळामध्ये तुम्ही ठरवा नाहीये.
हा, आत्ताच्या काळात ते शक्य नाही म्हणून आपण लोन पण प्रोव्हाइड केलेलं त्यामध्ये.
बरोबर बरोबर. म्हणून एक एक जजमेंट आपण सांगू शकतो की किती, म्हणजे एक अडोतीस एकोणचाळीस पर्यंत टोटल जाऊ शकतो.
हम्म हम्म. हा, तुमच्या पिरियड कमी घेतला तर तिथपर्यंत जाऊ शकतो. जर तुम्ही पिरियड मोठा घेतला तर तुमचं व्याज साहजिकच जास्त जाणार आहे.
हा हा जास्त जाणार आहे, बरोबर
तुम्ही कुठेही लोन घ्या, पिरियड मोठा घ्या, तुमचं व्याज जाणारच आहे.
बरोबर ना, बरोबर ना. तर एक एक काम करा शाहिद बाब, थोडस आतमधून थोडस दाखवा तुमच्या हिशोबामध्ये. मंडळी तुम्ही बघून घ्या, मित्रांनो तुम्ही बघून घ्या एकदा आतमधून. शाहिद बाय आहे इथं, थोडस सांगा तुम्ही. ओके.
मी काय म्हणतो, फायनान्सचा विषय क्लोज करू आपण त्याला.
तुम्ही बघू शकता हे थ्री बी एच केचं स्ट्रक्चर आहे. संपूर्ण बांधकाम हे ईट विटामध्ये केलेलं आहे.
फायनान्स विषय नाही घ्यायचा आपल्याला, फक्त जस्ट माहिती घ्यायची.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला? तुम्हालाही जर पुणे सोलापूर रोड उरुळी कांचनमध्ये आपला स्वतःचा बंगला Row House जर बनवायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि साईट व्हिजिटसाठी आपली अपॉइंटमेंट बुक करा, कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर लोकांचे घराचे बांधकाम वगैरे चालू झालेले आहेत. ते घर तर पूर्ण बनलेलं आहे, बाजूलाच उरुळी कांचन आहे.
तर मंडळी, जसे पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड हे नॅशनल हायवे जे आहेत अतिशय भर भराटीने डेव्हलप होत चाललेले आहेत.